खरीप हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे आणि शेतकरी राजाला चाहूल लागली आहे की मान्सून कधी दाखल होणार, मी बी बियाणं खते कधी भरणार आणि कधी माझ्या पेरणीला सुरुवात होणार. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मान्सून नेमका कधी येणार आहे, पेरण्या कधी होऊ शकतात, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पॅनिक न होता सोयाबीनचं बियाणं असेल किंवा इतर बियाणं असेल, बी बियाणं खते याची खरेदी कशा प्रकारे करावी, स्वतःची फसवणूक कशी टाळावी याविषयी थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपण जाणून घेऊयात की मान्सून दोन प्रकारचा असतो, एक बंगालच्या उपसागरातला मान्सून आणि दुसरा म्हणजे अरबी समुद्रातला मान्सून. बंगालच्या उपसागरातला मान्सून जो येतो तो अंदमान निकोबार, तिथनं तो येतो केरळमध्ये, केरळमध्ये तो जमिनीवर उतरतो आणि त्यानंतर तिथनं तो येतो मुंबईत. याचा अर्थ काय तर कोकणामध्ये. कोकणामध्ये उतरल्यानंतर मुंबईवरनं तो पश्चिम महाराष्ट्रात येतो, तिथनं मराठवाड्यामध्ये येतो. अशा पद्धतीचा तो अं, बंगालच्या उपसागरातला मान्सून येतो. आणि त्यानंतरचा मान्सून असतो जो की अरबी समुद्रातला, तो डायरेक्ट विदर्भापर्यंत येतो. मग विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्र असा संपूर्ण ओलाचिंब होतो. आणि त्यानंतर जवळपास दोन ते अडीच मीटर पावसाची नोंद झाल्यानंतर हवामान विभाग, भारतीय हवामान विभाग घोषित करतो की संपूर्ण महाराष्ट्र हा मान्सूननं व्यापलेला आहे आणि मान्सून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता सक्रिय झालेला आहे. कधी? जेव्हा दोन तीन दिवस संततधार पाऊस पडतो त्यावेळेस, ज्याला आपण झड लागणं म्हणतो. आता हे तुम्ही लक्षात आलेले तुमच्या. आता आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाणून घेऊयात. आता काय झालंय की जे काय भारतीय हवामान खात्यानं पूर्वानुमान दिलेलं आहे. आता पूर्वानुमान म्हणजे काय तर हा एक अंदाज असतो. गफलत इथं होते, बातम्या देताना वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या दिल्या जातात, टायटल वेगवेगळ्या प्रकारचे टाकल्या जातात, त्याच्यामुळे शेतकरी त्याला ठाम मत असं मानतात. तर हा एक अंदाज आहे, अंदाज पंचे गोष्टी असतात ह्या. हा एक अंदाज म्हणून शेतकऱ्याने घ्यायचा आहे, याच्यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं चौदा मेच्या दरम्यान अंदमान निकोबार आणि त्यानंतर आपल्या सत्तावीस ते एकोणतीस जूनच्या दरम्यान केरळला मान्सून येईल आणि त्यानंतर मान्सूनचा प्रवास हा महाराष्ट्राकडे सुरू होईल. जी पाऊस पडण्याची सरासरी आहे त्या सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच एकशे पाच टक्के इतकी पावसाची नोंद होणार आहे. त्यामुळं पाऊस कमी प्रमाणात, मध्यम प्रमाणात, जास्त प्रमाणात, तर जास्त प्रमाणात पावसाची नोंद सरासरीपेक्षा जास्त प्रमाणात पावसाची नोंद होणार आहे. त्यानंतरचा आहे ते हवामान खात्यानं असा सुद्धा अंदाज दिलाय की सर्वदूर राज्यात चांगल्या पद्धतीचा पाऊस, समाधानकारक पाऊस असेल. आता शेवटी हा अंदाज म्हणून घ्यायचा, याच्यामध्ये कधीही बदल होऊ शकतात. शेतकऱ्यांनी अंदाज म्हणून घ्यायचे, लगेच पॅनिक व्हायचं नाही, लगेच खतं घ्यायला आणि बियाणं घ्यायला पळायचं नाही, लगेच तिथं लिंकिंग होते आणि लिंकिंगचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची लूट होते. त्याच्यामुळे अनेक बातम्या अशा पद्धतीच्या असतात की ज्या खताच्या कंपन्या, पेस्टिसाइडच्या कंपन्या, बीज प्रक्रियाच्या औषधाच्या कंपन्या या जगवण्यासाठी काही बातम्या दिल्या जातात. तर हा तसा विषय नाहीये, शेतकऱ्यांनी बिलकुल पॅनिक व्हायचं नाहीये.
अंदाज घेत राहायचे आणि त्यानुसार आपले खतं बी बियाणं त्या ठिकाणी खरेदी करायचं आहे. स्वतःची फसवणूक टाळायची आहे. कोणी लिंकिंग करत असेल तर तालुका कृषी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बोलून घ्यायचं. तालुका कृषी अधिकारी किंवा दुकानदार आपला ऐकत नसेल तर पाच दहा शेतकऱ्यांनी एकत्र व्हायचं, एकीचं बळ त्या दुकानदाराला दाखवायचं, तो लगेच ठिकाणावर येईल. नंतरचा विषय एल निनो आणि ला निना. एल निनो मध्ये दुष्काळाची परिस्थिती असते तर ला निनामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस असतो, परंतु यावर्षी ना एल निनो आहे ना ला निनाचा प्रभाव आहे, त्यामुळं या दोन्हीमधून आपली सुटका आहे. सरासरी दरवर्षी प्रमाणे जसा मान्सून येतोय तसाच मान्सून येतो आहे आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस यावर्षी होईल, भरभराटी शेतकरी राजाचे होईल आणि सुलतानी संकट त्याच्यावर येऊ नये, आसमानी संकट त्याच्यावर येऊ नये आणि सरकारी संकटाने त्याला त्याच्यावर येणं टाळावं आणि त्याला चांगला भाव द्यावा, हीच माफक अपेक्षा या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.